शेतकरी मित्रांनो नमस्कार. Techno Farming या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयडियल ॲग्रिसर्च कंपनीच्या आयडियल बेसल डोसविषयी माहिती बघणार आहोत. माहिती घेत असताना त्यातील घटक असतील, तसेच ते पिकात काय काम करते व त्याचे वापरण्याचे प्रमाण, फायदे, किंमत अशा सर्व माहितीवरती आज आपण चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहिती घेण्याआधी अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जर बघायचे झाले तर जवळजवळ आपण सर्वच पिकात बेसल डोस हा टाकत असतो. तसेच विविध शेतकरी बांधव बेसल डोस टाकताना अनेक प्रकारच्या चुका देखील करत असतात. तर डोस टाकताना आपण माती परीक्षण करून जर आपण डोस टाकला तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी फायदा होतो. तर आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून माती परीक्षणसुद्धा करू शकतात व माती परीक्षण झाल्यावरती तुम्हाला बेसल डोसविषयी आयडियल ॲग्रीलॅबच्या माध्यमातून तुम्हाला माती परीक्षण करून मिळतं. तसंच आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्हाला थेट बांधावरती मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला पीक घ्यायचं असेल तर तुम्ही माती परीक्षण करून जर पिकातील खत नियोजन केले तर तुम्हाला पीक उत्पादनासाठी चांगल्या पद्धतीने मदत होत असते. तसेच आपल्या खर्चामध्ये देखील त्या ठिकाणी बचत होत असते. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी जर का माती परीक्षण जर का करायचे असेल तर आयडियल ॲग्रीलॅब यांचा टोल फ्री क्रमांक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. ज्या कोणाला जर का माती परीक्षण करायचे असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आयडियल ॲग्रीसर्च यांच्या आयडियल बेसल डोसविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला आयडियल ॲग्रीच्या बेसल डोसविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आयडियल कंपनीच्या 34 किलो बेसल डोसमध्ये आपल्याला कोणते घटक हे पाहावयास मिळत असतात? तर यामध्ये कॅचमिक्स हे 10 किलो, आयमिक्स हे 10 किलो, NH5 gold हे 10 किलो व लिप्टरमॅम गोल्ड हे 4 किलो. तर या घटकांनी बनलेलं एक परिपूर्ण डोस आहे. व या घटकांविषयी जर आपण माहिती बघितली तर कॅचमिक्सेस, तर कॅचमिक्सेस हे सूक्ष्म अन्नद्रव्यांनी बनलेले एक परिपूर्ण खत आहे, ज्यामुळे पिकातील सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता दूर होते व पीक हे आपल्याला सशक्त होताना दिसून येत असते. तसेच पिकातील काळोखी वाढते व पिकातील अंतर्गत क्रिया जसे चयापचय क्रिया, हरितद्रव्य निर्मिती व प्रकाश संश्लेषण क्रिया अशा महत्त्वाच्या जे काही क्रिया होत असतात तर यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असते. तसेच याचे जर आपण प्रमाण बघितलं तर एकरी आपण 10 किलोपर्यंत वापर करू शकतो. त्याच पद्धतीने शेतकरी मित्रांनो, NH5 gold, तर NH5 gold हे ह्युमिक ॲसिड, अमिनो ॲसिड व फुल्विक ॲसिड यांच्या संयुगाने बनलेले एक परिपूर्ण असे जैविक खत आहे व याच्या वापरामुळे पिकातील पांढरी मुळींची वाढ तसेच पिकातील ताणतणाव दूर करते व फुटवा काळोखी वाढवत असते. तसेच शेतकरी मित्रांनो, हे एक चांगले भूसुधारक आहे, त्यामुळे जमिनीची सुपीकता व सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत होत असते. तसेच शेतकरी मित्रांनो, याचं जर आपण प्रमाण बघितलं तर एकरी आपण 10 किलोपर्यंत याचा वापर करू शकतो.
त्याच पद्धतीने शेतकरी मित्रांनो, आयमिक्स हे पोटॅशियम सिलिकेट, कॅल्शियम सिलिकेट व ट्रेस एलिमेंटने बनलेले एक परिपूर्ण खत आहे, जे पिकातील अपटेक व भूसुधारक तसेच पिकातील प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवते. त्यामुळे पीक आपल्याला हिरवेगार होताना दिसून येत असते. तसेच पानांची जाडी वाढवते, त्यामुळे रसशोषक किडींच्या अटॅकपासून आपल्याला बचाव होत असतो. त्याच पद्धतीने पिकातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवते व पीक आपल्याला प्रतिकूल परिस्थितीत बळकट होताना दिसून येत असते. तर आयमिक्सचा वापर आपण एकरी 10 किलोपर्यंत करू शकतो. त्याच पद्धतीने शेतकरी मित्रांनो, लिप्टरवॅम गोल्ड. लिप्टरवॅम गोल्ड हे जैविक उत्पादन असून यामध्ये वेसिक्युलर अर्बस्क्युलर मायकोरायझा या लाभदायक बुरशींच्या पेशी असतात. याचा वापर केल्यावरती मुळांभोवती मायकोरायझा कॉलनी तयार करतात, त्यामुळे पिकातील अन्नद्रव्य अपटेक वाढतो व पांढऱ्या मुळींची वाढ चांगल्या पद्धतीने होताना दिसून येत असते. तसेच पिकातील जैविक व अजैविक ताण सहन करण्याची क्षमता वाढते व जमिनीची धूप थांबवून मातीला स्थिरता प्रदान करतं. त्याच पद्धतीने पोषक घटकांचे सेवन वाढते, त्यामुळे पीक आपल्याला सशक्त होताना दिसून येत असते. तर लिप्टरवॅम गोल्डचा वापर आपण एकरी 4 किलोपर्यंत लिप्टरवॅम गोल्डचा वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आयडियल कंपनीच्या 34 किलो बेसल डोसविषयी माहिती बघितली. तर हा डोस कोणकोणत्या पिकात वापर करू शकतो? तर कांदा, टोमॅटो, डाळिंब, द्राक्ष अशा विविध भाजीपाला व फळवर्गीय पिकामध्ये आपण आयडियल 34 किलो बेसल डोसचा वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आयडियल कंपनीचा 34 किलो बेसल डोस वापरल्यावर पिकात आपल्याला काय फायदे हे पाहावयास मिळत असतात. तर पिकाला एक संतुलित आहार त्या ठिकाणी मिळत असतो. त्याच पद्धतीने पिकातील विविध क्रिया वाढवते, जसे की चयापचय क्रिया, हरितद्रव्य निर्मिती, तसेच प्रकाश संश्लेषण क्रिया व पिकातील पांढरी मुळी वाढते. पर्यायी पोषक घटकांचे सेवन त्या ठिकाणी वाढत असते व पीक हे आपल्याला बळकट व मजबूत होताना दिसून येत असते. त्याच पद्धतीने पिकातील सेटिंग, फुटवा, फुलकळी निघण्यास चांगल्या पद्धतीने मदत होत असते. जर आपण आयडियल कंपनीच्या 34 किलो बेसल डोसचा वापर आपण फळवर्गीय पिकात केला तर एक समान साईज, कलर व चकाकी वाढते, त्यामुळे पिकातील दर्जा वाढत असतो व आपल्याला दर चांगल्या पद्धतीने मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, याचे प्रमाण कसे घ्यावे तसेच वापर करत असताना आपण सोबत कोणकोणती खतं घेऊ शकतो? तर एकरी वापर करताना आपण 34 किलो आयडियल बेसल डोस व त्यासोबत रासायनिक खते आपल्या जमिनीच्या पोतनुसार आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणजे तुम्ही 10-26 घेऊ शकता, 12-32-16 घेऊ शकता किंवा 24-24 घेऊ शकता. तसेच इतर खाद्य आपण आपल्या गरजेनुसार घेऊ शकतो. आपण आवश्यकता असेल तरच आपण त्यामध्ये इतर खाद्य आपण मिक्स करू शकतात. तसंच हा डोस बनवताना एक संतुलित बेसल डोस आहे व पिकाच्या गरजेनुसार तयार केलेला डोस आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितले की कुठलेही पीक घेत असताना आपण माती परीक्षण करणं हे का गरजेचं आहे, तसेच माती परीक्षण करायचे झाले तर मी तुम्हाला आयडियल ॲग्रीलॅब यांचा टोल फ्री क्रमांक त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना माती परीक्षण करायचं असेल तर तुम्ही बिनधास्त त्यांना फोन करून त्या ठिकाणी माती परीक्षण करून घेऊ शकता.
तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयडियल ॲग्रिसर्च कंपनीच्या 34 किलो बेसल डोसविषयी माहिती बघितली. ती माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.